जी येत्या शुक्रवारी म्हणजे चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता आपण जनता विद्यालयाच्या उज्ज्वल रंगमंचावरती खोपोली यूथ फेस्टिवल या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं पाहता खोपोली यूथ फेस्टिवल कार्यक्रमावरती जर सगळ्यात कोणाचं जास्त सहकार्य असेल ते माझे आधारस्तंभ आणि आपल्या सर्वांचेच लाडके आमदार आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या फाउंडेशनच्या मार्फत आणि हेल्पिंग हँड क्लब जे मागील एकवीस वर्षापासून खोपोली शहरामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवत असतं, या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा कार्यक्रम येत्या चोवीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजता जनता विद्यालयामध्ये करत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये आपण फॅशन शो हे मेन अट्रॅक्शन आहे. आतापर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं असेल की फॅशन शोचे भरपूर कार्यक्रम होतात, वेगवेगळ्या शहरांमध्ये कार्यक्रम होतात, पण आपला कार्यक्रम आणि इतर कार्यक्रम यामध्ये खूप फरक आहे. कारण इतर शहरातले जर तुम्ही कार्यक्रम बघितले तर एका हॉटेल्समध्ये आणि लिमिटेड लोकांमध्ये होत असतो. आपला जो कार्यक्रम आहे हा एका मोठ्या लेवलवरती जवळपास दोन ते अडीच हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आणि त्याचबरोबर जे कॉस्ट्युम्स आपले आहेत ते मुंबई, पुणे, बँगलोर आणि हैदराबादच्या सिटी बरोबर जर तुम्ही कम्पेअर करायला गेलं तर इंटरनॅशनल कॉस्ट्युम्सला रिप्रेझेंट करतात. वेगवेगळे फॅशन डिझायनर या ठिकाणी यावर्षी येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अट्रॅक्शन वेड मूवी जी रितेश देशमुखांची आहे त्या मूवीसाठी ज्यांनी कपडे डिझाईन केलेले म्हणजेच फॅशन डिझायनर श्रीयोग मोरे हे स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आपल्या कार्यक्रमासाठी. मला स्वतःला आठवतं की दोन हजार चार साली जेव्हा छोटंसं रोपटं या शहरामध्ये लावलं तर फॅशन शो हा विचार जरी केला तर आई वडील किंवा शहरातले प्रतिष्ठित लोक माझी मुलगी या स्टेजवर नको असं म्हणत होते आणि अडवत होते. पण आज मी स्वतः बघतोय नगरसेवकांची मुलं आणि मोठ्या मोठ्या सामाजिक आर्थिक क्षेत्रातल्या लोकांची मुलं मला फोन करतात, मुकेश सर हमें चान्स चाहिए, मुकेश सर हमें फॅशन शो में लो. लहान लहान मुलं जर तुम्ही बघितलं ज्यांची क्षमता माझ्याकडे स्टेजवर उभी राहण्याची पंधराची आहे ते अठ्ठावीस एकोणतीस मुलं आता भरून गेलेली आहेत, लहान मुलं मुली, आणि आणखी कॉल सतत चालू आहेत. आणि जसं जमादार साहेबांनी मला विचारलं की फक्त फॅशन शो हा टार्गेट आहे का, अजिबात नाही. खोपोली यूथ फेस्टिवल ही एक वेगळी संकल्पना आहे ज्याच्यामध्ये डान्स, सिंगिंग, फॅशन शो आणि महत्वाचं म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात ज्या लोकांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्यांचा सत्कार घेणे, त्यांच्या पाठीवरती एक त्यांच्या कामाची थाप देणं आणि ती थाप देण्यासाठी माझे लाडके आमदार येणारच आहेत, त्यांच्या हस्तेच आपण त्यांना त्या ठिकाणी सत्कार करणार आहोत. नियोजनाबद्दल बोलायला गेलो तर कालच आम्ही रायगड महोत्सवामध्ये त्या ठिकाणी उपस्थिती आमच्या टीमनी लावली आणि आम्ही जाहीर केलं की निःशुल्क असणार आहेत. पण एक गोष्ट सगळ्यात महत्वाची की ज्या ठिकाणी आपण निःशुल्क बोलतो त्या ठिकाणी क्राऊड मेंटेन करणं किंवा कार्यक्रमाचा दर्जा मेंटेन करणं खूप अवघड होत असतं. त्यामुळे आपण सिटिंग अरेंजमेंट अशी करत आहोत की पहिल्या पाचशे खुर्च्या ह्या व्ही I P sitting अरेंजमेंटमध्ये असतील. त्यामध्ये कोण असणार आहे तर त्यामध्ये स्पर्धकांच्या घरची लोक, आमच्या शिवसेना पक्षातील किंवा विविध पक्षातील राजकीय लोक आणि त्यांचे परिवार आणि माझ्या कार्यक्रमाला ज्यांनी सहकार्य केलेले आहेत त्यांचे परिवार, ह्या सगळ्यांची एक सिटिंग अरेंजमेंट पाचशे पर्यंत असणार आहे. पुढचे पाचशे आपण गोल्डन चेअर्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये इतर पदाधिकाऱ्यांच्या मार्फत येणारे त्यांचे काही समर्थक असतील, आमदारांचे समर्थक समर्थक असतील, कर्जत खालापूरमधून येणारी लोक असतील, त्यांच्यासाठी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आणि पुढच्या पाचशेंची जी सिटिंग अरेंजमेंट आपण केलेली आहे त्यामध्ये आपण एक छान कन्सेप्ट आज चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण सांगतोय की तुम्ही व्हॉट्सअपला स्टोरी ठेवा आमची, शंभर व्ह्यू जर तुमच्या स्टोरीला गेले दाखवा आणि तुमची तिकीट घेऊन जा. या सगळ्या सिटिंग अरेंजमेंट असणार आहेत. त्यानंतर निशुल्क हा शब्द कुठे आहे, तर निशुल्क शब्द म्हणजे प्रवेश पास हा निशुल्क आहे, त्यामुळे कितीही लोक आतमध्ये येऊ शकतात, पण सिटिंग अरेंजमेंट पाहिजे असेल तर प्रत्येकाकडे तिकीट असणं गरजेचं आहे, म्हणजे त्या नंबरच्या सीटवरती तो जाऊन बसू शकतो. दुसरी गोष्ट, खानपानची सेवा जर जर सेवा तुम्ही विचारली तर आपण चार स्टॉल दिलेले आहेत. परत एकदा प्रश्न पडतो की कमी स्टॉल का, कारण जर आपण एखाद्या स्टॉलवाल्याचा धंदा करायचा विचार केला तर तिथे लिमिटेड स्टॉल असणं गरजेचं आहे आणि रिपीटेड स्टॉल नसले पाहिजेत. मग त्या ठिकाणी विविध कॅफेवाला असेल तर तो फक्त एकच कॅफेवरती काम करणार आहे. एक डेझर्ट्स आहे जिथं केक आणि गोड आयटम्स तुम्हाला खायला भेटतील. दुसरं जर तुम्ही बघितलं पावभाजी अशा पदार्थ, म्हणजे वेगवेगळे स्टॉल लावले पण लिमिटेड स्टॉल ठेवले, जेणेकरून ज्यांचा बिझनेस त्या ठिकाणी व्हायला पाहिजे स्टॉलवाल्यांचा तो झाला पाहिजे, या उद्दिष्टाने त्या ठिकाणी आपण केलेलं आहे.
ससने जय महाराष्ट्र. मित्रांनो, येत्या चोवीस तारखेला चोवीस जानेवारी रोजी खोपोली शहरामध्ये भव्य दिव्य असा यूथ फेस्टिवल सन्माननीय मुकेशजी रुपवते, आमचे कॉलेज कक्षेचे खोपोली शहराचे प्रमुख आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली जवळजवळ वीस वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी खोपोली शहरामध्ये होत असतो. ह्या वर्षी त्याचं एकविसावं वर्ष आहे आणि तो भव्य दिव्य असा प्रोग्राम खोपोली शहरामध्ये होणार आहे. हा कार्यक्रम आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन मार्फत आणि हेल्पिंग क्लब हँड यांच्या मार्फत तो कार्यक्रम घेतला जाणार आहे आणि खूप छान कार्यक्रम दरवर्षी याला लाखोची लोकांची गर्दी असते, मोठ्या प्रमाणावरती तो हॉल गजबजलेला असतो. ह्याही वर्षी तो कार्यक्रम खूप सुंदर पार पाडणार आहे. मुकेशजी यांची खूप त्या पाठीमागे त्यांची मेहनत असते आणि या मेहनतीला चांगलं नक्कीच स्वरूप त्या दिवशी मिळेल. आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला या. आम्ही त्या कार्यक्रमाला येणार आहोतच, पण सर्व खोपोलीकरांना विनंती आहे की आपण तो कार्यक्रम त्या दिवशी नक्कीच एन्जॉय करण्यासाठी त्या ठिकाणी या. धन्यवाद.